BaBa Nayak.
Bhajpa महायुतीचे शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार काशीराम दादा पावरा यांच्या प्रचारार्थ रोहिणी गट, सांगवी गट, दहिवद गट मतदारांशी संवाद सभा बुधवारी जनकविला येथे सकाळी 11 वाजता संपन्न झाली. यावेळी महिला, पुरुष व युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उपस्थित मतदारांशी संवाद साधत असताना आमदार अमरिशभाई पटेल म्हणाले की आयुष्यभर काम करत आलोय, गोरगरीब गरजूंना व युवा वर्गाला मोठ्या प्रमाणात रोजगार दिला. यापुढेही हजारो युवकांना रोजगार देण्याची व्यवस्था करतोय. आम्ही मनापासून तालुक्यासाठी सेवाभावी काम करतोय. आरोग्य, पाणी, उच्च शिक्षण, रोजगार, औद्योगिक क्षेत्रात सर्व जनतेसाठी, नवीन पिढीसाठी मोठी व्यवस्था म्हणजे MIDC करण्याची व्यवस्था सुरू आहे. म्हणून चुकीच्या माणसाला मत द्यायचे नाही. खऱ्या आदिवासी आमदार काशीराम दादा पावरा यांना आपल्याला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचे आहे, असे आवाहन आमदार अमरिशभाई पटेल यांनी उपस्थित मतदारांना केले.
तो 200, 400, 500 ठाकूर लोकांचे सर्टिफिकेट काढून घेईल स्वतःच्या आदिवासींच्या. तुमच्या मुलांच्या पुढच्या नुकसान आहे. आम्ही मूर्ख नाही, खरा आदिवासीला आम्ही तुम्हाला कॅन्डिडेट दिलेले आहे. मूर्ख नाही आहोत. इथे फार लोक फिरतात, पुढे जाऊन कोई 200-400 करोड रुपये कमवून ठाणा मुंबईचा माणूस इथे येऊन जाईल आणि तो जाईल ते कधी परत येणार नाही. कोरोना काळमध्ये त्याला काम करण्याची संधी होती, तो डॉक्टर होता, त्यांनी 4-5 रूम घेऊन 15, 20, 25 पेशंटला ठेवले होते. काही केलं नाही. त्यावेळी तर पैसे कमवायला बसला, रेमडेसिवीर खात बसला. आपण एक रेमडेसिवीर 50-50 हजार, 40,000, 30,000, मग 10,000, 5,000 मध्ये विकले जात होते. तेव्हा आपण 750 रुपयामध्ये 15,000 रेमडेसिवीर आपण लोकांना दिले. ऑक्सिजनचे सेंटर धुळ्यामध्ये नाही झाले, त्यापूर्वी मी इथे करून दिले माझे पैशाने. हे कोण करतो, कशासाठी करतो आहे, काय आम्ही तुमच्याकडून घेतलाय? तुम्ही आमदार मला 90ला बनवला, त्याची जाण ठेवून आजपर्यंत काम करत आलेलो आहे. 2009 नंतर मी काशीराम पावरा साहेब ते आपल्या बरोबर 3 टर्म पासून काम करतायत. असे माणसाला निवडून नाही द्यायच्या आणि खोटा आदिवासीला निवडायला ते तुमच्याकडे येतात.
अरे तुम्ही जागा हो, जर एक चूक केली तुम्हाला समाज माफ करणार नाही. नवीन जनरेशनला सांगतो, नवीन मुलांना सांगतो, एक चूक केली थोडेफार पैसे देऊन तुम्हाला सांगेल, तुम्ही अशी चूक करायची नाही. तुमची पुढची पिढी तुम्हाला माफ करणार नाही, त्याचा तुम्ही विचार करा. मी हे जे एक एक शब्द सांगतो आहे ते माझ्या हृदयापासून सांगतो आहे, त्याचा तुम्ही सगळे विचार करा आणि काशीराम दादाला हजारो मताने आपण निवडून द्या, इतकी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BaBa Nayak.